बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग बारावा. बाहेर रिमझिम पाऊस सुरू झाला होता. गोपिका खिडकीतून बाहेर बघत होती. झाडांच्या पाना पानांवर पावसाचं धारणनृत्य सुरू होतं. काय बघतेस? यशोधरेनं विचारलं. पाऊस. पहिल्यांदाच येतोय का पाऊस? नाही ना. खरं पावसाचे तरी किती रूप ग. कधी रिमझिम येतोय, कधी जोरात येतोय, छप्पर ताड ताड वाजवीत तर कधी मुसळधार. वाटतं आजभरा एवढा कुठं साचून बसला होता. कसल्या गप्पा करताय ग? झोपेतून जागी होत वैजयंती म्हणाली. गप्पा पावसाच्या सुरू आहेत. ही गोपिका खिडकीतून पावसाला बघते. नशीब ये ग ये ग सरी माझे मडके भरी म्हणत नाहीये. वैजयंती कुठेतरी हरवल्यासारखी कॉटवर भिंतीला टेकून विचार करत बसली होती. वैजयंती, काय झालं ग? तिच्या डोळ्यांतील पाणी बघून यशोधरा म्हणाली, काही नाही ग. बोल ग, बरं वाटेल तेवढंच. काही होतंय का? त्रास होतोय? मुलाची सुनेची आठवण आली? नाही. या अर्थानं वैजयंतीनं मान हलवली. वैजयंती, तुझ्या मुलाचं नाव काय ग आणि सुनेचं? मुलाचं नाव कैवल्य आणि ती केतकी. भरल्या आवाजात वैजयंती म्हणाली. खरं तर वैजयंती धीट होती, खंबीर होती, तिची मतं ठाम होती. मग आत्ताच काय झालं? गोपिकेच्या मनात आलं. वैजयंती, वैजू, यशोधरा म्हणाली, काही जुनं आठवलं का ग? हुंकारली वैजयंती. ते आठवले? मानेनेच ती हो म्हणाली. वैजयंती, त्यांच्या बाबतीत तू कधी बोलली नाहीस. आम्हीही विचारलं नाही तुला, विचारावंसंही वाटलं नाही. आम्ही तरी आमची मनं अजून कुठे मोकळी केली आहात. गंजातल्या उकळत्या पाण्यावर झाकण ठेवावं तशी आपली मनं आहेत.
वैजयंतीच्या पाठीवर हात ठेवत गोपिका म्हणाली, पावसासंबंधी काही आठवलं का? होय. बाजूची उशी मांडीवर घेऊन नीट बसत वैजयंती म्हणाली. होय म्हणून ती गप्प बसली. तशा गोपिका व यशोधराही शांत बसल्या. बाहेर पावसाने जोर धरला होता. ह्यांनाही खूप आवडायचा पाऊस. शांततेला वाट देऊन वैजयंती म्हणाली, पाऊस आवडायचा त्यांना. पावसात भिजायला आवडायचं. कैवल्य अगदी अगदी ह्यांच्यासारखाच दिसतोय. पुन्हा थांबली वैजयंती. आमच्या दोघांवर त्यांचं खूप प्रेम. कैवल्य म्हणजे माझी लहान आवृत्ती असे ते मला गमतीनं म्हणायचे. प्रत्यक्षाहूनही प्रतिमा सुंदर असेही म्हणायचे. सुगंधाचं त्यांना खूप वेड. म्हणायचे, हा फ्लॅट विकून घर बांधू, मोठं घर, आणि त्या घराच्या सभोवताल झाडं लावू. मुंगेरी लाल के सपने बघताय का? मी गमतीनं म्हणाले होते. अगं तू बघच मी कोणकोणती झाडं लावणार ते सांगू का? माझ्याकडे बघत ते म्हणाले होते. ए, त्यांचं नाव कार्तिक ना? गोपिका म्हणाली. तुला कसं माहीत? तूच बोलली होतीस कधीतरी. सांग ना, ते कुठली झाडं लावणार होते? म्हणाले, मोगरा, जाईजुई, चमेली, रातराणी आणि चाफा ही झाडं वेली मी माझ्या आवारात लावणार. उन्हाळ्यात मोगऱ्यांचे ताटवे काय सुखावतात म्हणून सांगू. आणि एक नाव विसरलात की. कुठलं? निशिगंध. अरे छा, खरंच विसरलो. निशिगंध खूप आवडतो मला. मला सुद्धा. भारी पावसाचं भारी वेड. घरी असताना पाऊस आला की खिडकीतून बाहेर बघत कमालीचा तासन तास उभे राहायचे. असेच एकदा साईटवर गेले होते. सिव्हिल इंजिनियर होते. बांधकामात हातकंडा. एखादी साईट लॉन्च झाली की लगेच बुकिंग व्हायचं. साईटवर गेल्यावर धूम पाऊस सुरू झाला. बराच वेळ झाला तरी पाऊस थांबण्याची चिन्ह दिसेना. म्हणून त्याने आपली स्कूटर काढली. आमच्या फ्लॅटच्या जवळच कठडे नसलेला एक छोटासा पूल होता. लेबर म्हणालेही की जाऊ नका साहेब, पाणी कमी होऊ द्या. पण मनात आलं तेच ते करणार.
पुलाजवळ आले. पाणी पुलावरून वाहत होतं. अंदाज नाही आला. गाडी पाण्यात पडली आणि ते वाहत गेले. रात्र झाली. अजून घरी का आले नाहीत म्हणून मोबाईल लावला, पण तो लागतच नव्हता. मग ह्यांच्या सुपरवायझरला फोन लावला. तो साहेब मगाशीच गेले असं म्हणाला. माझ्या जीवानं ठाव सोडला होता. पाऊस थांबल्यावर कुणाला तरी पुलाखाली आमची स्कूटर दिसली आणि कितीतरी पलीकडे हे झुडपाला अडकलेले. अनेक झाडं लावण्याची स्वप्न पाहणारे हे एक एक झुडपात अडकून पडले होते, निर्जीव. हे ऐकल्यानंतर माझ्या जीवच उरला नाही. त्या क्षणी मला कोण आठवलं असेल तर हृदयस्थमधला डॉक्टर नितू मांडके. सहज कुशलतेने हार्टची कैक ऑपरेशन्स पार पाडणाऱ्या डॉक्टर नितू मांडकेंचा मृत्यू ऐन उमेदीत हार्ट प्रॉब्लेमनेच व्हावा, हे केवळ दुर्दैव. ह्यांचं तसंच नाही का? इमारती बांधण्यात हातखंडा असणाऱ्याचा मृत्यू एका साध्या रपट्यावर व्हावा, त्याचा अंदाज न आल्याने. बोलता बोलता वैजयंती थांबली. मग म्हणाली, मी निर्जीवपणे पुढचे सोपस्कार पार पाडीत होते. घराचं स्वप्न स्वप्नच राहिलं. कुंडीत त्यांनीच लावल्या त्यांच्या आवडत्या झाडांना मी न चुकता पाणी घालत होते. हळूहळू सावरत गेले मी. कैवल्य मोठा होत होता. मोठाच झाला तो. तो इंजिनियर झाला, लग्न झालं आणि आणि भुर्र उडून गेला दूरदेशी. एक लांब उसासा टाकत वैजयंती निशब्द झाली. गोपिका यशोधरानेही श्वास सोडला. श्वास रोखून ऐकत होत्या त्या वैजयंतीची कहाणी. का ग, काल फोन आला होता ना कैवल्याचा? होय, आला होता. फ्लॅट छान आहे म्हणाला, थेम्स नदीच्या काठावर. इकडे सगळं छान आहे आई, फक्त तू नाहीस, ये म्हणाला. कैवल्याच्या ह्या एकाच वाक्याने लांब असूनही नात्यातला ताजेपणा कायम असल्याचे वैजयंतीला जाणवले. रमा काकूंच्या खिडकीतून दिसणारा चाफा छान फुलून आला होता. त्या राहून राहून कित्येक वेळ त्याकडे बघत होत्या. का ग, चाफ्याला भेटायला गेली नाहीस? पाऊस किती सुरू आहे, कसं जाणार? होय, तेही खरंच म्हणा, पण इथून दिसतो ना तो. अहो हम्म राजाची खूप आठवण येते हो. हा असा पाऊस आला ना की तो आपले इवलेले तळवे व्हरांड्याच्या बाहेर काढून पावसाचा आनंद लुटायचा. ते पावसाचे थेंब हातावर पडले की गच्च मूठ बांधायचा.
आजी बघ पावसाचे मोती, असं म्हणून माझ्यासमोर तो ती मूठ उघडायचा. अरे लबाडा असं म्हणून मी त्याला जवळ घेत त्याच्या गोबऱ्या गालाची पाप्पी घ्यायचे. नातवाच्या आठवणीने मनात वात्सल्य दाटून आलं त्यांच्या. डोळ्यांच्या पापण्या नकळतपणे ओल्या झाल्या होत्या. सारं काही ओलं झालं होतं. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता आणि रमा काकूंच्या डोळ्यांसमोरून पावसाचे मोती मुठीत पकडलेला राजा हलता हलत नव्हता. पोळ्याच्या दिवशी संजीवनमधील बैलांची यथासांग आंघोळ झाली. मग शिंगांना बेगड लावले, बाशिंग बांधले, गळ्यात घुंगरमाळा, माटाट्या, नवीन वेसन आणि जरीचे गोट असलेली सुंदर झूल. समोरच पोळा भरणार होता. लांब आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं. आजूबाजूचे शेतकरी बैल घेऊन आले होते. छोटू, रवी बैलजोड्या घेऊन उभे होते. एक बैलजोडी नाना काकांनी धरली. सुधाकर भाऊ गोमासीनी झडत्या म्हटल्या आणि शेवटी एक नमन करा पार्वती, हर हर महादेव म्हणून पोळा फुटला. मानाचा नारळ फुटला. सर्वांना प्रसाद वाटला. संजीवनच्या दाराशी आलेल्या बैलांची आईनी व बाबांनी पूजा केली. पुरणपोळीचा नैवेद्य लावला. सुधाकर भाऊ, रवी, छोटू, नाना काका ह्यांना कुंकवाचा टिळा लावला. त्यावर अक्षता लावली. प्रत्येकाला दहा दहा रुपये दिले. कालही रात्री बैलांचे हळद तुपाने खांदे शेकले होते आणि दुसऱ्या दिवशीचं म्हणजे आजचं जेवणाचं आवतन दिलं होतं. वृद्धांची ताटं वाढण्यात आली. वाढण्यासाठी गोपिका, यशोधरा, वैजयंती मदत करीत होत्या. तुम्ही बसा ना, आई म्हणाल्या. नको आई, आम्ही नंतर बसू. वर्षाही नाही आज. हो ना, सुट्ट्या आहेत, शनिवार रविवार म्हणून गेली. नागपूरला गेली की मुलांच्याही भेटी होत्यात ना. चार पैसे मिळावे म्हणून लहान लहान मुलांना नवऱ्याजवळ ठेवून ती इथे राहते बिचारी. ह्या घ्या गरम गरम पुरणाच्या पोळ्या वाढा सर्वांना. आईंनी पुरणाच्या पोळ्यांची चळतच्या चळतच ताटात घालून वैजयंतीकडे दिली. घ्या काका पुरणाची पोळी. नाना काकांजवळ जात वैजयंतीने लगेच गरम पुरणाची पोळी त्यांच्या ताटात टाकून वरून तूप वाढलं. वैजयंतीने सर्वांनाच गरम गरम पोळ्या वाढल्या. गोपिका वडे वाढत होती तर यशोधरा कढी भाजींचे भांडे फिरवीत होती. ताटातली गरम पुरणाची पोळी बघून नाना काकांना जुनं काहीतरी आठवलं. हात थबकला.
घरी जेवायला बसायचो मी. समोरच्या खुर्चीत माझा मुलगा, मुलाच्या बाजूला सूनबाई. ताटातलं काही सपलं की सूनबाई वाढायची. माझ्या ताटात रोज शिळ्या पोळ्या असायच्या, सकाळच्या संध्याकाळी व संध्याकाळच्या सकाळी. वयोमानाप्रमाणे शिळं पोटाला सोसवत नव्हतं माझ्या, आणि तसंही मला शिळं खाण्याची सवय नव्हती. बायको जिवंत होती तेव्हा सगळं अन्न गरम गरम असायचं, ताजा असायचं. तव्यावरची पोळी ताटात असायची, केवळ माझ्याच नाही तर जो जेवायला असेल त्याच्याही. ती गेली आणि पहिल्यांदा जाणवलं तिच्याशिवाय आपण अपूर्ण आहोत, अपूर्ण. सगळ्या सवयी बदलाव्या लागल्या. मग सकाळचा चहा मला गोड लागायचा, दाट दाट भरपूर साखर घातलेला. पण आता आता पानसट चहा समोर यायचा, तोही अर्धा कपच. तलफही भागत नव्हते. काका, नाना काका, अहो असे काय हात धरून बसलात? पोळी गार होईल ना, वैजयंती म्हणाली. अ म्हणून नाना काका भानावर आले. असू द्या नाना काका ती पोळी, दुसरी गरम घ्या. नको नको, गरमच आहे. सगळ्यांची जेवणं आटोपली. तिथेच असल्या तबकातील चिमूटभर सोप तोंडात टाकून नाना काका सर्वांसोबत बाहेर आले. रघुनाथराव, तुम्ही रोज सकाळी फिरायला जाता नाही? होय, मलाही खूप वाटतं जावं म्हणून, पण जागच येत नाही. रघुनाथराव गालातल्या गालात हसले. थोडी शतपावली करून नाना काका खोलीवर आले. कपडे बदलवून अंथरुणावर ते अंग टाकलं, पण झोपच येईना. घरी वाढल्या जाणारं शिळ्या अन्नाचं ताट त्यांच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. एकदा म्हटलंही मुलाला की, गोपाल, अरे मला शिळं सोसवत नाही. शिळं? काय सांगताय नाना, आम्ही गरम खातो आणि तुम्ही शिळं? खोटं सांगताय. नाही रे, आपण एकाच वेळी जेवायला बसतो ना, गीता दोघांनाही सारखंच वाढते. पुढे काय बोलावं हे नानांना कळतच नव्हतं. ते हतबलपणे फक्त एकच वाक्य म्हणाले, मी खोटं नाही सांगत रे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच गीताचा फणफणाट सुरू झाला. आयतं गिळायला मिळतंय म्हणून नखरे सुचतात, भांडणं लावतात घरात, एकाचे दोन सांगतात पोराजवळ.
मला तिचं बोलणंच ऐकवना. कधी कधी आंबलेलं वरण किंवा भाजी ताटात वाढायची, ते मी खाऊच शकत नव्हतो. ताटात राहिलं तरी पुन्हा पंचायत. अन्नाची किंमत नाही, केवढं वाया घालवतात. सूनबाई येईल त्याच्याजवळ पोथी वाचित होती. ते ऐकून मला बरं वाटत नव्हतं. पोटातली भूक पोटातच राहत होती. दुपारची खूप भूक लागायची. काहीतरी खावं असं वाटायचं, पण काय खाणार, कुणाला मागणार? पुरुष मेल्यानंतर त्याच्या मागे त्याच्या बायकोचे हाल होते म्हणतात, पण मला वाटतं स्त्री मेल्यानंतर पुरुषाचेही हाल काही कमी होत नाहीत. कुणाजवळ काही सांगता येत नाही, कुठं बोलता येत नाही. एक बाई दुसऱ्या बाईजवळ कमीत कमी मन तरी मोकळं करते. मंदिरात वगैरे जाऊन बसणं मला जमत नव्हतं. बरोबरीच्या लोकांमध्ये वेळ घालवावा तर तसे जवळपास कुणी नव्हतंच. मी संध्याकाळी एक फेरफटका मारून घरी येत असे. मध्ये मध्ये मी बिस्किटांचे पुडे घेऊन येई. वाटलं भूक लागली दोन चार खाता येतील, परंतु एकदा सुनबाईच्या ताब्यात ते पुडे गेले की पुन्हा डोळ्यांनी दिसत नसत. शिळ्या अन्नांचा रतीब चालूच होता. मुलाला सांगून उपयोग नव्हता. एकदा घड्याळ बंद पडलं माझं. म्हटलं, गोपाल बाहेर निघालास का? होय. लावली हटक? सुनबाई म्हणाली. तिकडे लक्ष न देता मीच म्हटलं, माझं एवढं घड्याळ दुरुस्त करून आणतोस का? द्या आणतो. अच्छा, काल मी म्हटलं मला खर्चायला पैसे द्या, तर म्हणाले एक तारखेपर्यंत निभाव. आणि आता बरे आले पैसे तुमच्याकडे? माय बाई चुप राहतेस का? गोपाल चिडून म्हणाला आणि चप्पल घालून घराबाहेर पडला. गोपाल गेला, परंतु सूनबाईनं मला चांगलंच फैलावर घेतलं. या घरात मला काही सुख लागत नाही. आमची भांडणं होतात ती तुमच्यामुळं. किती जगताय अजून माहीत नाही. एकदाचा संपवा अवतार, मलाही मेलीला मरण येत नाही. काय पाप केलं म्हणून ह्यांच्या घरात येऊन पडली. सूनबाईचा कान तांडव. गोपालनं घड्याळ दुरुस्त करून आणलं. ते त्यानं टेबलावर ठेवलं. मी त्या घड्याळाकडे पाहिलंही नाही. दुसरे दिवशी उठलो, काही न बोलता चार कपडे एका पिशवीत भरले आणि ते दोघं उठायच्या आत्ताच घर सोडलं. घड्याळ तिथंच होतं. घर सोडताना आता तुम्ही दोघंही सुखाने राहा, माझ्याकडे कलह नको, अशी सदिच्छा व्यक्त करून निघालो. ते सरळ इथंच आलो.
इथलं वातावरण, जेवण सारं छान होतं. हळूहळू माझी प्रकृती सुधारली. चार बरोबरींच्या लोकांमध्ये मन रमू लागलं. सुखदुःखाची देवाणघेवाण होऊ लागली. मुलगा सून अधूनमधून भेटायला येत होते, परंतु त्यांच्या भेटीची मला अजिबात असोशी नव्हती. आता शेवटचा श्वास इथंच घ्यायचा हे मी मनाशी ठरवून टाकलं होतं. मी इथं निघून आल्यानंतर सुरुवातीला गोपाल एकटाच भेटायला आला होता. कुठून कसा ते माहीत नाही. बाबा चला घरी, काकुळतीला येऊन गोपाळ म्हणाला. नाही गोपाळ. पण का बाबा, सारं तुमचंच आहे, घर तुमचं आहे बाबा. मुलांचं लग्न झालं की आपली घरं आपल्याला परकी होतात गोपाल. बाबा, गीतानं काही म्हटलं असेल तर मी तिच्या वतीनं तुमची क्षमा मागतो. क्षमा मागितल्यानं सुटण्यासारखे हे प्रश्न नाहीत गोपाळ. एकदा नात्यांचा गुंता झाला की कितीही कुशलतेने सोडवू म्हटलं तरी तो सुटत नाही. उलट सोडवताना तुटण्याचाच अधिक धोका. जा, तू जा, आनंदाने जगा आणि मलाही जगू द्या. हताश होऊन गोपाल निघाला. निघाला तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी होतं. नाना काकांनाही त्यावेळी वाईट वाटलं, परंतु घडलेल्या गोष्टीला इलाजही नव्हता. नाना काकांनाही भरून आलं होतं. पोरा, अरे स्वतःचं घर सोडताना मला काहीच दुःख झालं नसेल. सामान्य माणसासाठी स्वतःचं घर बांधणं ही खूप मोठी बाब आहे. अरे लोन काढून घर बांधलं, लोनचे हप्ते फेडताना हातात अपुरा पगार यायचा, त्यात काटकसरीने घरखर्च चालवावा लागे, आपल्या इच्छा आकांक्षांना मारावं लागे. तुझी आई दांडाची पातळ नेसून दिवस काढायची, पण तिनं तुला काही कमी पडू दिलं नाही. एकच शर्ट पॅन्ट मी धुवून घातलेत, पण तुझ्यापर्यंत काही येऊ दिलं नाही. अडी अडचणींची झळ तुला लागू दिली नाही. पण पण एक समाधान होतं, आपलं एक स्वतःचं घर झालं होतं तेव्हा, हक्काचं घर. तुझ्यासाठी काहीतरी करून ठेवल्याचं एक आंतरिक समाधान होतं. तू मोठा होत होतास. एकुलता एक असल्यानं तुझ्यावर आमच्या आशा अपेक्षा केंद्रित होत्या. तुझं शिक्षण आटोपलं, नोकरी लागली, लग्न झालं. थोडंसं आजाराचं निमित्त होऊन तुझी आई गेली आणि मनाचे सारे कोपरे न कोपरे रिकामे झाले. त्यात केवळ भयान शांतता उरली होती. एकाच वाक्यात सांगायचं तर आयुष्यातलं चैतन्यच निघून गेलं होतं. आणि ही गेल्यानंतर गीता घरातील एकमेव करती धरती ठरली.
माझी तिला घरात अडचण होत होती हे नक्की. आणि आणि घर सोडताना इथे इथे किती दुखलं म्हणून सांगू. छातीवर हात ठेवत नाना काका स्वतःशीच म्हणाले. मला दोन बहिणी, त्यांच्याही घरी याहून वेगळी परिस्थिती नव्हती. लहान बहीण तर नेहमी म्हणायची, जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत ठीक, हातपाय चालतात म्हणून कामं होतात, माणूस गोड राहत नाही, काम गोड राहतं. सुनेच्या समोर समोर करावं लागतं तेव्हा कुठं घरात आनंद राहतो. बसल्या ठिकाणी भाकर कोणी देत नाही, मनापासून तर नाहीच नाही. जवळ पैसा असेल तर गुळाला मुंगळे चिकटावे तसे सारे चिकटतात. आता जगाची रीतच आहे म्हणा ती. नातवंडांशी वागतानाही खूप पंचायत होते. लेकरांचा लाड करावा तर तुमच्याच लाडाने बिघडले म्हणणार, नाही केला, थोडं दुर्लक्ष केलं तर मनातून प्रेम हवं ना. पुरीची पोरं आली की कशा उरीपोटी वागतात असं म्हणतात. चार दिवसांसाठी आलेल्या मुलीचं तिच्या मुलांचं कौतुक लाड करणार नाही का? अं? खरं तर आजकाल दुसऱ्यांना समजून घेण्याची वृत्तीच नाही. मी माझं ह्या पलीकडं बघायचंच नाही तर. चार दिवसांची पोरगी घरी पाहुणचारासाठी आली तर ती जाईपर्यंत जीव टांगणीला लागतो. मध्येच काही काही खुसपट निघू नये म्हणून, पुरीसमोर ग्रहछिद्र उघडी पडू नयेत याची सतत धास्ती लागून असते. ननंद पाहुणी नाही म्हणावं कुठली, बांगडी शेजारी जशी शोभते पाटली. पोरी घराची शोभा असतात, बांगडी शेजारी पाटली तेवढं मुलीचं महत्त्व. तो तिचा मान हातातल्या पाटलीसारखा. पण हे सांगेल कोण? ह्या सुनाही कुणाच्या मुली असतातच ना भाऊ. हं? एकदा बहिणीनं मला हा प्रश्न केला, त्यातली आर्तता मनाला फार उसवत गेली. आपण आहोत तोपर्यंत मुलीचं माहेर, नंतर कोण कुणाला विचारतं? मुलगी आग्रह करते चल माझ्याकडं म्हणून, परंतु निमित्ताशिवाय जाणं बरं दिसत नाही लेकीबाळींच्या घरी. त्यांच्या दुःखासुखात गेलो तर काही वाटत नाही. भाऊ, खरं तर थोड्यातच गोडी असते. मला वाटतं ज्यांना शक्य होत असेल किंवा ज्यांचे हातपाय चालत असेल त्यांनी तर मुलांकडे राहूच नाही. दुरूनच डोंगर साजरे, नात्यातला गोडवा टिकून राहतो, आपला संसार आपल्या पाशी राहतो. आता ज्यांना पर्यायच नसतो त्यांची गोष्ट वेगळी.
अगं पण सारीच कडे असं कुठं चित्र असतं? काही पोरी सासरे आल्यावरही आनंदाची रोपं रुजवीत राहतात. सासू सासऱ्यांना आईवडिलांच्या ठिकाणी मानतात, त्यांना हवं नको ते बघतात, आल्या गेल्यांचं करतात, नवऱ्याचे नातेवाईक घरच्या सकट आपले मानतात. किती सुख समाधान असेल त्या घरात. बहीण म्हणाली. पण भाऊ, किती पदरी दुःख असतं म्हाताऱ्या लोकांचं नाही? मोठी बहीण खेड्यात राहत होती. सून आली तशी तिनं चुलीत काडी सुद्धा सरकवली नाही, पण बाहेरचा कामधंदा मात्र करायची. सडा पाणी, झाडझूड, झाडांना पाणी टाकणं, विहिरीचं जमेल तसं पाणी काढणं आणि कामं झालीत की दारात बसून राहायची. चहाची वाट पाहत सून समोर कप आणून ठेवायची, तो प्यायचा. वेळ झाला तरी कुरकुर नाही. सुनीनं जेवण वाढलं की जेवण. घरी कोणी येवो जावो पण लक्ष द्यायचं नाही. कुणाला सल्ला नाही की काय नाही. हे असं का असं विचारणं नाही. जे ताटात येईल ते मुकाट खाणं. मुली घरी आल्या तर त्यांना लुगडं फडकं घेतलं का म्हणून विचारणार नाही. आपण कायले ध्यान द्यावं, आहेत ना करणारे, आज ना उद्या त्यायलेच करा लागन. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवला का गाडं रुळावर चालतं म्हणत्यात. पर किती बी कोशिश केली तरी एखाद्या व्यक्ती गाडी घसरतेच घसरते. पर मी बी पक्की आहो. म्हणलं बाई काय बी झालं तरी बी मी हा दाट्टा सोडणार नाही. कुत्र्या मोरं घास कुटका टाकतं तशी माया मोरं बी टाकत जा. आणि बहिणीचं बोलणं ऐकून वाटलं, ह्या अडाणी अशिक्षित बाईत एवढी अलिप्तता आली कुठून? हिला हे सारं कसं जमतं? कुठल्या मातीची बनली ही? गोष्टीतून गोष्ट आठवावी तसे नाना काकांचं झालं होतं. ही होती तोपर्यंत दोघीही बहिणी घरी यायच्या, चार दिवस राहायच्या, औंचार पाहुणचार व्हायचा, लुगडी घेतली जायची दोघींसाठी. एकदा अशीच मोठी बहीण आली होती. म्हणाली म्हणाली भाऊ आमच्या गावचा त्यो वाल्मिकराव मालूम आहे काय? अं, हो. त्याचं काय झालं? मला तो म्हातारा वाल्मिकराव आठवला. त्याची लहान बहीण होती. लहान म्हणजे काय, त्याच्या परीस लहान, पण म्हातारीच. मग तिचे पोट्टे सुद्धे नाही निघाले, मारझोड करीत खाले ना दे. एक दिवस त्या पोराने त्याले घराबाहेर काढलं. दोन रोज याच्या त्याच्या घरी राहिले बुडाबुडी. पर जसं भावाले मालूम झालं का भाषायानं आपल्या बायनीले न जेवायले घराबाहेर काढलं, तर या पट्ट्यानं जुतली गाडीनं गेला बहिणीच्या गावाले. भाषाय संघ एक शब्द बी बोलला नाही. बहिणीले न जेवायले टाकलं गाडीत न घेऊन आले घरी. बायकोला म्हणे म्हणे आपल्याला लेक नव्हती, आता हे माझी बहीणीच माझी लेक बाय. मनीनही नवऱ्याच्या शब्दाची लाज राखली. आत्ता ननंद भावज्या बहिणीवाणी राहतेत. एक डाव ननंद म्हणे बी का, वहिनी मला परतून तुमच्या घरी यायला लागलं. असं म्हणू नको बाई, माया अंदी हे घर तुमचंच होते. माझी मोठी बहीण सांगत होती आणि मी ऐकत होतो. नात्याचा हाही रंग किती लोभसवाना होता नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.